जुन्नर तालुक्यातील खडकुंबे या गावात गारे व लांडे या परिवाराचा शुभविवाह सुरू असताना ऐन मंगल अष्टकांच्या वेळी वऱ्हाडी मंडळींवर मधमाशांनी हल्ला चढवला. एकीकडे सुरू असणारी मंगलाष्टके तर दुसरीकडे डोक्यावर घोंगावणाऱ्या मधमाशा, यामुळे वऱ्हाडी मंडळींमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. या मधमाशांनी अनेक वऱ्हाडी मंडळींना चावा घेतला असून त्यात ते गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमी वऱ्हाडी मंडळींना जुन्नरच्या सरकारी दवाखान्यामध्ये दाखल केले असून सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे. एका लहान मुलाची प्रकृती खालावल्याने पुढील उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात त्या बाळाला हलविण्यात आल्याचे समजते.
काय
चलायचं वरती गाडी.
ठाकरे आपल्या गोती ना कामाला. मोबाईल घ्यायचा.
हात अटकू नको फक्त, शांत चला. काय करीत नाही ते. काय करीत नाही.
काय करू नका तुम्ही, काय धावपळ करू नका.